हॅलो.
या छोट्या कलाकारांसाठी आलेलं पारितोषिक सरस्वती अनंत बारगुडे यांच्याकडून या छोट्या कलाकारांसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तरी आम्ही श्री सोमेश्वर कला नृत्य कला मंडळ कशेळी कोंड त्यांचे सदस्य ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हॅलो. तसेच सुनील शंकर ठोंबरे यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आले, त्यांचे सुद्धा आम्ही श्री सोमेश्वर कला नृत्य कला मंडळ कशेळी कोंड त्यांचे सदस्य ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हॅलो. हॅलो. तसेच आता झालेल्या गवळणीसाठी प्रवीण बारगुडे यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलं आहे, त्यांचे सुद्धा श्री सोमेश्वर कला नृत्य मंडळ कशेळी कोंड त्यांचे सदस्य ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद.
पब्लिक पण दाखव रे.
हॅलो.
पब्लिक नको.
प्रवीण बारगुडे यांचं असं म्हणणं आहे की गवळणीचा वन्समोर झाला पाहिजे.
राहू दे, मरू दे.
कॅमेरा बघ ना, तात्याने लावलाय.
5 मिनिटासाठी.
स्टॉप कर, स्टॉप कर. टाकूया तो.
गेला गेला.
हे सोडिला नाही मानवाने अभिमान, भक्ती करून मिळेल आत्म्याला समाधान. भक्ती करून मिळेल आत्म्याला समाधान.
सोडिला नाही मानवाने अभिमान, भक्ती करून मिळेला आत्म्याला समाधान. भक्ती करून मिळेला आत्म्याला समाधान.
ये सोडिला नाही मानवाने अभिमान, भक्ती करून मिळेल आत्म्याला समाधान. भक्ती करून मिळेल आत्म्याला समाधान.
आत्म्याला समाधान. भक्ती करून मिळेला आत्म्याला समाधान.
हे परमात्मा आहे आत्म्याची खान, हे सद्गुरु दर्शन होई होई कल्याण, न होई होई कल्याण. हे ज्ञान आणि कर्म याच्या या जोडीन, हे ज्ञान आणि कर्म याच्या या जोडीन.
भक्ती करून मिळेला आत्म्याला समाधान.
हे वाल्ल्याचा वाल्मिक झाला नारद उपदेशान. वाल्ल्याचा वाल्मिक झाला नारद उपदेशान. हे पाप करुणी भरले सात रांजण. हे पाप करुणी भरले सात रांजण. ये नारदाचे घडता दर्शन झाला पुण्यवान. ये नारदाचे घडता दर्शन झाला पुण्यवान. भक्ती करून मिळेल आत्म्याला समाधान. भक्ती करून मिळेल आत्म्याला समाधान. ये हिरण्यकशिपू होता विद्वान. ये हिरण्यकशिपू होता विद्वान. भक्त बाल प्रल्हादाचा एक नारायण. ये जिथे जिथे धावून येई हा भगवान. ये जिथे जिथे धावून येई हा भगवान. भक्ती करून मिळेल आत्म्याला समाधान. भक्ती करून मिळेल आत्म्याला समाधान.
मानवाने अभिमान, भक्ती करून मिळेल आत्म्याला समाधान, भक्ती करून मिळेल आत्म्याला समाधान. या छोट्या कलाकारांसाठी आलेलं पारितोषिक खास कर यांच्यासाठी श्री वसंत ठोंबरे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तरी आम्ही श्री सोमेश्वर महालक्ष्मी नृत्य कला मंडळ कशेळी कोड त्यांचे सदस्य ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक श्री रमेश ठोंबरे यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्यांचे आम्ही श्री सोमेश्वर महालक्ष्मी नृत्य कला मंडळ सदस्य ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद.
हा मर्द मराठाला, कमरेला तलवार भाला, वंदन हे तव चरणाला, छत्रपती शिवरायाला.
मराठाला कमरेला तलवार भाला, हा मर्द मराठाला कमरेला तलवार भाला, वंदन हे तव चरणाला, छत्रपती शिवरायाला.
केली हिंदवी स्थापना, वैऱ्यांची केली दैना, असा जिजामातेचा ताणा आहे मराठ्याचा बाणा, असा
जिजामातेचा ताणा आहे मराठ्यांचा बाण, असा जिजामातेचा ताणा आहे मराठ्यांचा बाण.
केली हिंदवी स्थापना, वैऱ्यांची केली दैना, असा जिजामातेचा ताना आहे मराठ्यांचा बाणा.
आहे मराठ्यांचा बाण, असा जिजामातेचा ताना आहे मराठ्यांचा बाण.
घेऊन वीर संगतीला असा वीर रणी झुंजवला, वंदन हे तव चरणाला छत्रपती शिवरायाला. अमर
मराठाला कमरेला तलवार भाला, हा मर्द मराठाला कमरेला तलवार भाला, वंदन हे तव चरणाला छत्रपती शिवरायाला.
आस लागली मनाला या गुरु दर्शनाला, भेट रामदास स्वामीला वंदी त्याच्या चरणाला.
भेटे रामदास स्वामी ना बंधू त्यांच्या चरणाला, भेटे रामदास स्वामी ना बंदी त्यांच्या चरणाला.
लागली मनाला या गुरु दर्शनाला, भेट रामदास स्वामींना वंदी त्यांच्या चरणाला.
रामदास स्वामी ना बंदी त्यांच्या चरणाला, भेटे रामदास स्वामी ना बंदी त्यांच्या चरणाला.
प्रसन्न होनिया त्यांनी आशीर्वाद दिला, प्रसन्न होनिया त्यांनी आशीर्वाद दिला, वंदन हे तव चरणाला छत्रपती शिवरायाला.
हा मर्द मराठाला कमरेला तलवार भाला, हा मर्द मराठाला कमरेला तलवार भाला, वंदन हे तव चरणाला छत्रपती शिवरायाला.
गुरु तुझा आम्हाला वंदितो मी चरणाला, रामराजा त्यांच्या जोडीला ज्ञान देती हो आम्हाला.
ज्ञान देती हो आम्हाला, रामराजा त्यांच्या जोडीला ज्ञान देती हो आम्हाला.
राम आम्हा गुरु तू राम आम्हाला, वंदितो मी त्यांच्या चरणाला. हे तव चरणाला छत्रपती शिवरायाला.
मर्द मराठाला कमरेला तलवार भाला, मर्द मराठाला कमरेला तलवार भाला, वंदन हे तव चरणाला छत्रपती शिवरायाला. या छोट्या कलाकारांसाठी आलेलं पारितोषिक प्रकाश शंकर ठोंबरे यांच्याकडून या छोट्या बालकलाकारांसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तरी आम्ही श्री सोमेश्वर महालक्ष्मी मंडळ त्यांचे सदस्य ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. प्रकाश गोपाळ ठोंबरे यांच्याकडून हे पारितोषिक आले तरी आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हो गरजत होता सिंहापरी, चौताळून आव्हान करी, नाही जुलम चालायचा. बाळासाहेब ठाकरे माझा छाती ठोकून बोलायचा, बाळासाहेब ठाकरे माझा छाती ठोकून बोलायचा.
होता शिवापरी बोलायचा, बाळासाहेब ठाकरे माझा छाती ठोकून बोलायचा.
गरजत होता सिंहापरी, चौताळून तो आव्हान करी, नाही जुलम चालायचा. बाळासाहेब ठाकरे माझा
छाती ठोकून हे बाळासाहेब ठाकरे माझा छाती ठोकून बोलायचा. हे मला देवणी पुरी
नसा नसात सळसळणाऱ्या स्वाभिमानी रक्ताचा,
स्वाभिमानी रक्ताचा, स्वाभिमानी रक्ताचा,
पेटून उठला संघर्षाला, भिडला तो एकदाचा,
भिडला तो एकदाचा, भिडला तो एकदाचा.
अन्यायाचा पाहून मुळ एकवटून सारा बळ गावावर मी घालायचा. बाळासाहेब
माझा छाती ठोकून बोलायचा, बाळासाहेब ठाकरे माझा छाती ठोकून बोलायचा.
चढाई केली लढाई केली मुंबईच्या दरबारी,
मुंबईच्या दरबारी, मुंबईच्या दरबारी.
चढाई केली लढाई केली मुंबईच्या दरबारी,
मुंबईच्या दरबारी, मुंबईच्या दरबारी.
नमले सारे हुजरे हुजरे, नमले सत्ताधारी,
नमले सत्ताधारी, नमले सत्ताधारी.
भगवा झेंडा घेऊन हाती, लढूया आपण जनतेसाठी, नाही कोणाला घाबरायचा. बाळासाहेब ठाकरे
माझा छाती ठोकून बोलायचा, बाळासाहेब ठाकरे माझा छाती ठोकून बोलायचा.
करत होता तेव्हा परी, चौताळून आपण करी, नाही जुलूम चालायचा. बाळासाहेब
ठाकरे माझा छाती ठोकून बोलायचा, बाळासाहेब ठाकरे माझा छाती ठोकून बोलायचा.
न तुझे चरण गुरु माझे शिकविती गायला,
शिकविती गायला, शिकविती गायला.
राम राजा वस्ताद सजले त्यांच्या जोडीला,
त्यांचा हे जोडीला,
अमित शिमरण गवण करी, शांत राहू दे रणावरी, रणी रंग भरायचा, बाळासाहेब ठाकरे माझा.
छाती ठोकून बोलायचा, बाळासाहेब ठाकरे माझा, छाती ठोकून बोलायचा.
ओ गरजत होता सिंहापरी, चवताळून तो आव्हान करी, नाही जुलूम चालायचा, बाळासाहेब ठाकरे माझा, छाती ठोकून बोलायचा, बाळासाहेब ठाकरे माझा, छाती ठोकून बोलायचा.
माझा, छाती ठोकून बोलायचा, बाळासाहेब ठाकरे माझा, छाती ठोकून बोलायचा.